पुणे प्रवास सुरू.
Hey guys, good morning. आत्ता टाईम झाला आहे साडेसहाचा आणि आम्ही चाललो आहे आता मेकअपच्या ऑर्डरला. श्री छत्रपतींच्या अ, दर्शनाने आम्ही स- अ, साडेसहाचा टाईम घेऊन सुरुवात करत आहे. आता पॅकिंग आणि पॅकिंग करून गाडीमध्ये सगळं सामान लोड करायचं आहे. लोड केल्यानंतर पाणी पाणी बॉटल आणि बाकीचं हे असं एवढं सामान आहे मेकअपसाठी. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ॲक्च्युली आम्ही कोणत्या रोडने ट्रॅव्हल करतोय, कुठं स्टे करणार आहे आणि काय डिस्टन्स असणार आहे हे सगळं बघायला मिळेल.
हॅलो गाईस, मी मेकअप आर्टिस्ट स्नेहल पठाडे. तर आता जो पहिला मेकअप आहे तो आता बेबी शॉवरचा आम्ही करणार आहे. त्यानंतर मग अ, अकलूजला जायचं आहे. आज दोन मेकअप असणार आहे. जो पहिला मेकअप आहे तो आज सकाळी साडेसात वाजता स्टार्ट करायचा आहे, दहा वाजता एंड करायचा. त्यानंतर मग आम्ही अकलूजला निघणार ब्रेकफास्ट करून. अकलूजला पण अ, पाच वाजता आम्हाला रेडी करायचं आहे ब्राईडला, त्यामुळे आम्हाला दोन तास तरी अगोदर पोहोचावं लागेल. तर नॉनस्टॉप आता आम्ही निघणार आहे बेबी शॉवरचा मेकअप झाल्यानंतर. तर पाहूया किती वेळ लागतो ते.
आणि नेक्सॉन रेडी आता ट्रॅव्हल करण्यासाठी. आम्ही अगोदर एक छोट्याशा लोकेशनला जाणार आहे. अगोदर सकाळचा एक मेकअप आहे, त्यानंतर आम्ही नेक्स्ट लोकेशनला जाणार आहे. बॅग पॅक करून आता आम्ही युनिव्हर्सिटीच्या ब्रिजवरून चाललो आहे. नवीन ब्रिज झाला आहे, अशी मेट्रोची. आता खूप दिवसानंतर आमची ही फर्स्टच आउटसाईड ऑर्डर आहे, आउट ऑफ पुणे ऑर्डर आहे. आणि आता सकाळचा टाईम जवळजवळ सात वाजायला दहा मिनिटाचा टाईम झाला आहे. इथून पुढे आता हडपसर मार्गे आम्ही सोलापूर हायवे घेणार आहे. त्यानंतर जो ब्रेकफास्टला एक स्टॉप असेल आणि त्यानंतर पुढचे अपडेट देऊ. आता वाटेत मॅपवरून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेऊन आपण जातोय. इकडे कर गणपती बाप्पा मोरया. I think आरती चालू आहे. या सकाळचं दर्शन सुरुवात झाली गणपतीच्या दर्शनाने आणि पुढे आपण प्रस्थान करतो तसंच त्या रोडने. मे बी स्वारगेटवरून पुढचा रूट मॅप वरून आपण जाणार आहे. फर्स्ट लोकेशनला आलोय आता. इथं बेबी शॉवरचा मेकअप कंप्लीट करून पुढच्या मेकअपला आता जायची तयारी चालू करतोय.
सोसायटी आहे, सोसायटीमध्ये आता आपण इथे थोडा वेळ थांबणार आहे गाडीमध्ये. गाडी पार्क करून ब्रेकफास्ट वगैरेची काहीतरी सोय बघावं लागेल. टाईम झाला आहे around seven twenty three A M. Guys, आत्ता जस्ट शूट कंप्लीट झालं आहे, मेकअप वगैरे कंप्लीट झालं आहे आणि त्यांचं शूटिंग वगैरेचं चालू, फोटोज वगैरे प्रोफाईलसाठी. आणि जस्ट आता फिनिश केल्यानंतर आम्ही प्रोसीड होतो आहे पुढच्या कामासाठी. झालं आहे around nine forty seven A M आणि आता इथून बेबी शॉवरचं मेकअप फिनिश करून आम्ही प्रोसीड होतोय टुवर्ड्स अकलूज. पेट्रोल, आता पेट्रोल फुल करायचं गाडीचं. ॲटो कट झालं अराउंड किती, one zero three one zero three एकशे तीन रुपये लिटर आहे. आपण ॲटो कट करतोय. अडीच हजाराचं पेट्रोल होईल याच्यामध्ये. झालं. त्यानंतर पण अकलूजपर्यंत काही टेन्शन नाही आहे. नंतर आपला ब्रेकफास्ट. इथे एच पीचा पेट्रोल पंप आहे. आपण पी ओ सी वगैरे काढली आणि आता नायट्रोजन वगैरे चेक करणार आहे. खूप मोठा पंप आहे. शेजारी एच पीचा प्लांट आहे सोलापूर हायवेला. तिथं आपल्याला पेट्रोल, डिझेल वगैरे सगळं एकदम कमी रेटमध्ये थोडंसं मिळेल प्लांट असल्यामुळं. आणि P U C nitrogen check करून आपण प्रोसीड करतो. ते उळ उरळी कांचन आता क्रॉस केलेलं आहे आम्ही आणि ब्रेकफास्टसाठी हॉटेल शोधतोय, पण हॉटेल काय नेक्स्ट नेक्स्ट करून करून मे बी अकलूजपर्यंत जातील असं वाटतंय. चार ते पाच दिवसाचं ऑफिस करून थोडासा रिलॅक्स, सॅटर्डेला मेकअपची ऑर्डर बाहेरची, थोडे अकलूजला जातोय आम्ही. थोडं रिलॅक्स वाटेल, ट्रॅव्हलिंग पण होईल आणि माइंड एकदम रिलॅक्स होईल. एक ब्रेकफास्टसाठी हॉटेल बघूया एखादं भेटतंय का. इकडच्या साईडला सोलापूर हायवेला हॉटेल्स आहेत भरपूर, पण मोस्टली मिसळ जास्त प्रमाणात आहे. मिसळ आम्ही अवॉइड करतो शक्यतो as a oily food. So आम्ही असं काहीतरी साऊथ इंडियन टाईप किंवा ब्रेकफास्टमध्ये पोहे किंवा असं काहीतरी चेक करतोय आम्ही, आहे का अवेलेबल ते.
चालू.
सो हॉटेलमध्ये कनेक्ट झाल्यानंतर नेक्स्ट अपडेट देऊ.
इथं आलाय आपला पाटसचा टोल. आम्ही भरपूर ट्रॅव्हल होणार आहे, त्यासाठी राजमार्ग यात्रा मधून ॲन्युअल पास बाय केलाय थ्री थाउजंड रुपीजचा. सो त्याच्यामध्ये दोनशे टोल पासेस फ्री आहेत. आत्ता चेक करूया बॅलन्स वगैरे कट होतोय का, का फक्त काउंट कमी होतोय, दोनशे मधलं वन नाईन्टी नाईन होतंय का चेक करू. पाटसचा टोल नाका आपण जस्ट पास करतोय आता. चला, खुल जाय सिम सिम, खुल गया सिम सिम. कॉमेडी पोस्टर आहे पुढं. काय चाहते कमी झाले तरी चालतील, फक्त जळणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे. एकदम खतरनाक कोट्स आहेत असे. अजून ट्रक वरती असे पिकअप्स वरती, टेम्पो वरती खूप मस्त मस्त असे कोट्स दिसतात. आता आपण पास करतोय कुरकुंभ एम I D C. इथे भरपूर केमिकल कंपन्या आहेत, टॅबलेट्स वगैरे, टॅब, सिप्ला आणि अशा भरपूर कंपन्या आहेत. सोलापूर हायवेच्या लेफ्ट साईडला आपण बघू शक बघू शकता.
In six hundred meters, keep right to stay on National Highway sixty-five.
bus. ही बाई बोलते यार, मध्ये मध्येच बोलतोय आता हे गुगल मॅप वाली आणखी. तरी रोड बेस्ट आहे. नेक्स्ट आता असेल आपलं बिग वन. बिग वन वरून नंतर आपण थोडंसं पुढं गेल्यानंतर
Keep right to stay on National Highway sixty-five.
थोडंसं पुढे गेल्यानंतर राईट साईडला राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर मग आपण अकलूजच्या जो रोड आहे त्या रोडला पुढे प्रोसीड करणार आहे.
Continue on National Highway sixty-five for three kilometers.
स्टॉप. त्यातलं कशाला चालू ठेवते म्युझिक. आत्ता आपण आलो बिग वनला. बिग वनचं स्पेशालिटी म्हणजे मच्छी खूप बेस्ट मिळते, पण आम्ही ऑलरेडी व्हेजिटेरियन झालो आता. सो ब्रेकफास्ट पण झालेला आहे कम्प्लीट. रोडची कंडिशन एकदम टॉप नॉच आहे सध्या तरी. आणि पुढे अजून डबल रोड, जास्त मोठा पालखी मार्गाला आपण स्विच करणार आहे बिग वन क्रॉस केल्यानंतर. इथे एका साईडला बिग वन गाव आहे आणि असं मधून हायवे क्रॉस करतोय बिग वनच्या. तिकडच्या साईडला बिग वनचं एक मोठं नदी आहे तिकडं. त्या नदीमधले फिशेस, इथे मासे वगैरे खाण्याचे खूप मोठे हॉटेल्स आहेत. आम्ही ज्यावेळेस मच्छी वगैरे खात होतो त्या टायमिंगला आम्ही ट्राय केलं होतं, बट आत्ता आम्ही व्हेजिटेरियन आहे, so we are not involve in it. भाई जाऊ दे आम्हाला, जाऊ दे जाऊ दे. सो असा रोड आहे, अजून तरी ट्रॅफिक काही लागलेलं नाही आहे ह्या हायवेला. पुढे हा हे इकडे ही भिगवणची खूप मोठी नदी आहे. I think Ujani पण त्याला कनेक्ट होती. इकडे इकडं हे दिसेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. आता सोलापूर हायवे सोडलेला आहे आणि जस्ट राईट घेतला, त्यानंतर आपण अकलूजच्या टुवर्ड्स जात आहे. सो हा रोड एकदम बेस्ट आहे. हा I think पालखी मार्ग आहे आणि अकलूजपासून पंढरपूर जवळपास फोर्टी किलोमीटर आहे. हा सिक्स लेन हायवे आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर हा डेडिकेटेड टू व्हीलरसाठी रोड आहे आणि इकडे दोन फोर व्हीलर आणि सिमिलरली अपोजिट साईडला पण तसाच रोड आहे. सो इथे या रोडला बिलकुल ट्रॅफिक नाही आहे. ड्रायव्हिंगला एकदम प्लेजर येते, खूप मजा येते ड्रायव्हिंगला. आत्ता टाईम झालेला आहे अराउंड एक वाजून अठ्ठावीस मिनटं झाले आणि आपल्याला पोहोचायला जवळपास ट्वेंटी एट मिनिट्स बाकी आहे. आपला अरायवल टाईम आहे जवळपास दोन मिनिटाचा, सॉरी दो दोन पी एमचा टाईम आहे. टायमिंगच्या अगोदर आपण पोहोचतोय. इकडे जर तुम्ही पाहिलं तर मोस्टली केळी आणि ऊसाची ती बघायला भेटतील तुम्हाला. आणि हे असे मध्ये मध्ये ऊस भरलेले ट्रेलर्स वगैरे पण पाहायला मिळतील. दोन वाजले आणि आम्ही आलो आता ब्राईट ब्राईडच्या लोकेशनला. हे इथे आहे असं असं घर आहे त्यांचं. फर्स्ट मेकअप आमचा घरी असणार आहे. नेक्सॉन आपली मस्त इथे पार्क झालेली आहे सावलीला आणि आम्ही आता पुढे जातोय. इथे घरी एक शूट असेल मेकअपचा, त्यानंतर पुढे प्रोसीड होऊ. असं मंडप लावलेलं आहे, मस्त डेकोरेशन, गार्डन वगैरे ब्राईडच्या घरी. आणि इथं निवांत बसलोय आम्ही. सोफा वगैरे आहे. असं घर आहे त्यांचं. फर्स्ट मेकअप आम्ही घरामध्ये कव्हर करणार आहे आणि त्यानंतर हळदी आणि पुढचे कार्यक्रम होतील त्यानुसार अपडेट. आत्ता पाच वाजून बेचाळीस मिनटं झाले आणि इथं माळीनगर साखर कारखाना आहे. आत्ता जस्ट आपण हळदीचा आणि फर्स्ट मेकअप कंप्लीट करून आम्ही टुवर्ड्स मंगल कार्यालयाकडे निघालोय. इथून मे बी डिस्टन्स थ्री किलोमीटर्स आहे. मेकअप कंप्लीट करून घर ते मंगल कार्यालय. मग आता मंगल कार्यालयामध्ये सेकंड मेकअप आणि हळदीचा प्रोग्राम असेल, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. आमची एंट्री झाली आत्ता सौभाग्य लॉन्समध्ये. पार्किंगला गाडी पार्क करून पुढे रूम वगैरे पाहायची आणि नेक्स्ट मेकअपची तयारीला स्टार्ट करायचं आम्हाला. आपण डायरेक्ट मे बी रूमच्या जवळच गाडी पार्क करू त्या साईडला. लास्ट टाइम पण आम्ही एकदा आलो होतो अकलूजला ह्या लॉनसाठी मेकअपला. चलो डायरेक्टली रूमच्या जवळ घेऊन जाऊ गाडी आपण पार्किंगसाठी, कारण आपलं लगेज खूप जास्त आहे. लगेज अपलोड करून इथे, यस इथेच आहे. लास्ट टाइम पण इथेच गाडी पार्क केली होती, सेम टू सेम. हे असं सौभाग्य लॉनची पार्किंग आहे. आपली नेक्सॉन इथे मस्तपैकी पार्क झालेली आहे. पाठीमागे I think sub station आहे. एवढा मोठा एरिया आहे, खूप मोठं पार्किंग आहे, स्पेस अवेलेबल इथे. आणि त्या साईडला मंगल कार्यालय हॉल आणि ते आहे, आपण तिकडे पण जाऊया हळूहळू. हा असा हॉल आहे बाहेर पूर्ण, हा खूप मोठा स्पेस आहे. अराउंड दोन ते तीन हजार लोकांचा स्पेस अवेलेबल आहे. हा ओपन एरियामध्ये आपण आता अकलूज मध्ये आहेत, सौभाग्य लॉन्स मध्ये. हा ओपन लॉन्स आहे स्पेस. आणि इथून जर आपण पुढे जर गेलो असं सरळ सरळ तर मॅरेज.
ॲक्च्युली तिथे खूप साऊंड होता, बॅकग्राऊंड साऊंड, सॉंग्स वगैरे चालू होते, त्यामुळं मी इथे व्हॉइस ओव्हर टाकतोय. हे आपल्याला दिसत असेल अशा टाईपच्या रूम्स आहेत. मंगल कार्यालयाच्या जर साईडला गेलं तर ही अशी रूम आहे. इकडे स्टेअर केसेस आहेत आणि रूममध्ये जर आपण एंटर एंटर केलं तर इथे बेड्स अवेलेबल आहेत. तीन बेड्स आहे. इमर्जन्सीमध्ये तीन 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 बेडवरती सहा लोक मे बी मॅनेज होऊ शकतात. सो या टाईपची रूम आहे. बेड्स आणि रूम्स वगैरे पूर्ण नीट अँड क्लीन आहे. जर आपण पुढं त्याच दिशेने जर गेलो तर पुढे आपल्याला डायरेक्ट हॉलमध्ये एंट्री मिळते. असा दरवाजा ओपन आहे आणि ह्या हॉलमध्ये एंट्री मिळते. ब्राईड वगैरे मेकअप कंप्लीट किंवा तर टाईम झाला आहे जवळजवळ साडेआठचा. ब्राईड आणि ग्रूमचा डान्स आणि म्युझिकचं सेलिब्रेशन चालू आहे. त्यांनी ॲक्च्युली डान्स म्हणजे अगोदर प्री प्लॅन नव्हतं त्यांचं काही आहे, पण आत्ता दहा मिनटापूर्वी त्यांनी थोडंफार प्लॅनिंग केलं आणि काय स्टेप्स त्यांनी फॉलो करायच्या, कसं काय प्लॅनिंग आहे ते केलं. टाईम झाला आहे दहा वाजून चौदा मिनटं. चे आजचे सगळे मेकअप फिनिश झाले आणि आम्ही आता हॉटेलकडे जातोय. हॉटेल इथून सहा किलोमीटर आहे मंगल कार्यालयापासून. सो काय हॉटेल आणि कसं बुक केलं ते आम्ही तुम्हाला दाखवू पुढे गेल्यानंतर.
Head east on National Highway five forty-eight.
आता बरोबर टाईम झाला आहे आमचा दहा वाजून एकतीस मिनटं. इथं नेक्सॉन मस्तपैकी पार्क केली आणि सगळे मेकअप संपून आता आम्ही या या हॉटेलमध्ये रेस्ट करणार आहे. आजचा मुक्काम कसा आहे? Thank you for bride mad father, मस्त हॉटेल दिल्याबद्दल आणि बेस्ट रूम प्रोव्हाइड केल्याबद्दल. आता आम्ही चेक इन करतोय आणि सकाळी अर्ली मॉर्निंगला आम्हाला पण लग्नाच्या मेकअपला स्टार्ट करायचं आहे. आत्ता आपण आलो आहे सेकंड फ्लोअरला हॉटेलच्या. हॉटेलचा जो बाहेरचा स्पेस आहे तो एकदम बेस्ट आहे आणि सोफा वगैरे अवेलेबल आहे. आपली रूमचा नंबर आहे टू झिरो सिक्स. रूममध्ये एंटर करूया आणि पुढचे अपडेट देऊ. ॲक्च्युली आमचं जेवण वगैरे सगळं फिनिश झालं. ब्राईडचे चुलते आले आणि त्यांनी रूमचे सगळे डिटेल्स आम्हाला शेअर केले. त्यांनी सांगितलं की हॉटेल्स आणि बाकी सगळी नीट अँड क्लीन आहे. अकलूजसारख्या ठिकाणी एवढी बेस्ट रूम आम्हाला अवेलेबल करणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल होतं आणि आमचा बेस्टपैकी आराम झाला. Thank you. बरोबर आत्ता टाईम झालेला आहे फाईव्ह थर्टीन. आम्ही आता चेकआउट करतोय. अर्ली मॉर्निंग, सकाळचा मेकअप आहे एकदम. अं, लवकर आवरायचं ब्राईडला. सकाळचे काही विधी वगैरे असतील ते फिनिश करून पुढच्या मेकअपला रेडी व्हायचं आहे. सो असं हॉटेलमध्ये चेकआउट करून, सगळे गेट वगैरे ओपन करून सगळ्यात अगोदर आम्ही चेकआउट करतो. सो रेडी टू अपलोड सगळं मटेरियल अँड गो. टाइम झालेला आहे फाईव्ह थर्टी सिक्स. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे. नाही, बसतो मी, जाईल नाही. हा हा बसतो गाडीत जो. त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती आतमध्ये यायला, पण ठीक आहे म्हणलं. काही मला गाडी वगैरे पार्क करायची, ब्राईडला रेडी करायची आता थोड्या वेळात आणि मग फर्स्ट विधी आणि फंक्शनच्या कार्यक्रमाला निघायचं आहे. आत्ताचे रिसेंटली अपडेट आहे की थोडंसं लवकर फंक्शन्स वगैरे स्टार्ट होतात, विधी आणि ते, मग नंतर सगळे वराड वगैरे आल्यानंतर बाकीचे लग्न स्टार्ट होतात. सो आपण वेट करूया आता ब्राईड रेडी होत. जवळपास दीड तास कंप्लीट केल्यानंतर मेकअप झाला आहे आणि नॅचरल लाईटमध्ये आम्ही फोटोशूट करतो आहे. कंटेंट खूप इम्पॉर्टंट आहे प्रमोशनसाठी. नंतर जे पण फोटोग्राफर्स असतील ते ब्राईडला फोटो काढण्यासाठी येतील आणि आम्हाला तो चान्स नाही मिळणार आहे. सो हे कंप्लीट करून आम्ही
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ.
आम्ही डे टूला चेकआउट करतो. सगळे मेकअप कंप्लीट झाले सक्सेसफुली आणि पुण्याकडे ट्रॅव्हल्स करतो आहे. Thank you everyone for all the support.